ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1973 या शीर्षकाच्या लेखातील भाग पहिला. सुषमाताई. श्रावण मास. माझ्या वयाच्या 45व्या वर्षी माझ्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडवणारा महिना ठरला. जुलै 1973 या महिन्यात अचानक बऱ्याच घटना घडल्या. आळंदीला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीचं दर्शन, ज्ञानेश्वरी ग्रंथाचा अर्थ कळावा अशी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी कळकळून केलेली प्रार्थना, अजान वृक्षाखाली एकाएकी शक्ती संचरणाची आलेली अनुभूती, काही क्षण का होईना देहभान हरपून जाणं, हरिहरेंद्र मठात एक वृत्त कानावर आलं की पावसच्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांनी पुण्याच्या श्री बाळासाहेब वाकडे यांना नाथ संप्रदायाचे उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केलं. सद्गुरू स्वामी माधवनाथ असं नामाभिधान देऊन संप्रदाय पुढे चालवण्याची त्यांना आज्ञा केली. मला त्यावेळी तरी हे दोन्ही महापुरुष अपरिचितच होते. त्या क्षणी जरा देखील कल्पना नव्हती की हे दोघेही या पुढचं माझं सर्व जीवन संपूर्णपणे व्यापून टाकणार आहेत. पण पुष्कळ वेळा जे ध्यानीमनी नसतं ते घडून जातं. श्रावण महिन्यातच पुढे स्वामी माधवनाथांचं पहिलं ज्ञानेश्वरी प्रवचन भागेश्वर निवासात रात्री 9:30 वाजता ऐकण्याचा योग आला आणि लक्षात आलं की माझ्या जीवनात काही अपूर्णता जाणवत होती, ती आता संपणार. प्रवचनात वर्णन केलं तसं आदर्श जीवन मला जगायचंय. मला खूप आनंद झाला. लगेच गोकुळाष्टमीच्या दिवशी मी स्वामी माधवनाथांकडे ध्यानाचं मार्गदर्शन घ्यायला गेले. त्यांनी ध्यान प्रक्रिया दाखवली. परमार्थ मार्गात सद्गुरूंची आवश्यकता स्पष्ट करणारं एक पत्र स्वरूपपत्र मंजुषा या ग्रंथातून माझ्याकडून वाचून घेतलं आणि आजच पावसला स्वामी स्वरूपानंदांना पत्र पाठवण्यास सांगितलं. त्याप्रमाणे मी पत्र लिहून पोस्टात टाकलं आणि घरात शब्द कानावर पडले, आपल्याला परमार्थ करायचा नाही, संसार करायचा आहे.
मी मनोमन म्हटलं, पुढच्या नाटकाची नांदी झाली. संसारात बारीक सारीक मतभेद होत असतात, पण या नाटकात पुढचे अंक एकापेक्षा एक उग्र स्वरूप धारण करतील अशी कल्पना नव्हती. पण धनुष्यातून बाण सुटला होता. पावसहून स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रहाचा कागद पुढच्याच आठवड्यात आला. त्यात लिहिलं होतं, पुढील मार्गदर्शन बाळासाहेबांकडून म्हणजे माधवनाथांकडून घ्यावं. त्याप्रमाणे अभ्यास सुरू झाला. विशेषतः ध्यानाचा मला विलक्षण छंद लागला. दररोज नवनवीन अनुभव, अधूनमधून रात्री प्रवचनाचं श्रवण, बाहेरचं लेखन, व्याख्यानं, बालशिबिरं हे सर्व जोडीनं चालू होतं. संसाराची जबाबदारी, 2 दवाखाने दोन्ही वेळा सांभाळणं सर्वच एका वेळी चालू होतं. संसारात 4 मंडळी, कॉलेजमध्ये शिकणारी 2 मुलं आणि आम्ही दोघं. याखेरीज समाजसेवा हीच ईश्वरसेवा या दृष्टीनं एका अनाथाश्रमात मी डॉक्टर या नात्यानं जात असे. आतापर्यंत एका वेळी अनेक कामं करणं हे अंगवळणी पडलं होतं, पण यावेळचा अनुभव काही वेगळा होता. साधनेचा परिणाम म्हणून अंतर्मुखता दिवसेंदिवस वाढत चालली. स्वामींच्या प्रवचनांची टिपणं घेणं, त्याचं पुनर्लेखन, भगवद्गीता ज्ञानेश्वरीचं वाचन, चिंतन, भगिनी वर्गात त्याच विषयावर बोलणं सुरू झालं. साहजिकच इतर विषयांचं वाचन, लेखन हळूहळू बंद झालं. प्रवचनात ऐकल्याप्रमाणे आहार विहारात बदल झाला. चहा कॉफीसारख्या गोष्टी सहजच सुटल्या. मौन बरं वाटू लागलं. परिचित लोकांशी उगीचच गप्पा मारण्यात वेळ दवडणं अपराध्यासारखं वाटू लागलं. प्रत्येक कर्म ही साधना समजून एकाग्रतेनं तन मन धनानं करावी, सर्वांशी प्रेमानं राहावं, पण ममत्वानं गुंतून राहू नये. सर्व करावं पण अलिप्तपणे, असा प्रयत्न सुरू झाला. साहजिकच ज्यांना हे लक्षात येत नव्हतं त्यांना माझ्यातील हा बदल मानवणारा नव्हता. मी कुटुंबातील इतरांना या मार्गाची गोडी लागावी आणि सर्वच जण परमार्थी बनावे असा प्रयत्न केला. माझ्या परिचयातील सर्वांना एकेकदा स्वामींकडे घेऊन गेले. त्यातील काही मंडळींना याची गोडी लागली, पण काही विरोधी बनली. मग लक्षात आलं की ज्या जीवाला आत्मरूप होण्याची भूक लागते तेवढाच जीव या मार्गाला धरून राहतो. सर्वांनाच ती भूक नसते. भूक नसताना पंचपक्वान्न समोर ठेवली तरी काही उपयोग नसतो. तसं असतं तर संतांच्या भोवतालची सर्व मंडळी परमार्थी झाली असती.
तसं कुठंच दिसत नाही, किंबहुना उलटच दृश्य दिसतं. आणि संतांचे आप्त नभती ते संत या संतवचनाची यथार्थता लक्षात येते. आपल्याला आवड नाही, पण दुसरा करतो तर करू दे असं म्हणून स्वस्थ राहण्या इतका समजूतदारपणाही सुशिक्षित म्हणवणारात नसतो. एवढंच नाही तर जी साधक मंडळी असं समजलं जातं तीही दुसऱ्याची साधना चांगली चाललेली बघून त्याचा मत्सर करू लागतात. त्याच्या साधनेत अडथळा कसा आणता येईल ते पाहतात. त्याच्याविषयी खोट्या कहाण्या रचून त्या सद्गुरूंच्या कानावर कशा जातील ते पाहतात. अर्थात सद्गुरू सर्व जाणून असतात, त्यांना खऱ्या खोट्याची पारख असते, मात्र त्यांना अशा गोष्टी पाहून दुःख होतं. ते सर्वांना नाना मार्गांनी सावध करतात, प्रसंगी कडक होतात, सत्शिष्याची कसोटी पाहतात, पण त्याला सर्व बाजूनं संरक्षणही देतात. हे सर्व मी पहिली 7-8 वर्ष पाहिलं, अनुभवलं. अनेक वेळा हा व्याप नको म्हणून सद्गुरूंपासून दूर राहण्याचा प्रयत्नही केला. पण माझ्या बाबतीत स्वामी आणि त्यांच्या पत्नी सौ सरलाताई सदैव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, मला उत्तेजन देत राहिले. 1978 ते 1984 हा कालावधी बराच त्रासाचा गेला, पण उपासनेचा मोठा आश्रयो याचाही प्रत्यय आला. स्वामी स्वरूपानंदांनी यापूर्वीच मला स्वप्नात येऊन सूचित केलं होतं की तुझ्या साधनेत खूप अडचणी येणार आहेत, पण बाळासाहेब आहेत ना, ते सांभाळतील. त्याप्रमाणे मी सावध होते, तरी आत मनाशी संघर्ष, बाहेर परिस्थितीशी संघर्ष, यात खूप शक्ती, वेळ खर्च होत होता. पण त्यामुळे दिवसेंदिवस मी जास्त कणखर, खंबीर बनत होते. आत्मदर्शनाचं निश्चित ध्येय समोर होतं. लेखनाचं, त्यातून ग्रंथ तयार करण्याचं काम समोर होतं, पण ध्यानात व्यग्रता येत नव्हती. स्वामी मला वारंवार सांगत, तुला खूप मोठं व्हायचंय, खूप काम करायचंय, कोण काय म्हणतं इकडे लक्ष देण्याचं कारण नाही, साधना करत राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, निराश होण्याचं कारण नाही. स्वामींच्या आश्वासक शब्दांनी पुन्हा बळ येई आणि काम चालू राही.